दिघावे गावात उघडी विद्युत पेटी जीवघेणी, वीज वितरण विभागाचे गंभीर दुर्लक्ष. दिघावे येथे उघड्या व अत्यंत धोकादायक अवस्थेतील विद्युत पेटीमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. सदर विद्युत पेटीत मोठ्या प्रमाणावर वायर उघड्या अवस्थेत असून वारंवार मोठे फॉल्ट होत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी लहान लहान मुले खेळण्यासाठी येत असतात देखील वीज वितरण विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. विद्युत पेटीचं झाकण तुटलेलं असून आतल्या वायर गंजलेल्या व अस्ताव्यस्त अवस्थेत आहेत. पावसाळ्यात तेथे शॉर्ट सर्किट होण्याची दाट शक्यता असून एखादी मोठी दुर्घटना घडल्यास त्यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेक वेळा तक्रार करूनही वीज वितरण विभागाकडून अद्याप कोणतीही दुरुस्ती किंवा सुरक्षित उपाययोजना करण्यात आलेली नाही. लहान मुले, शाळकरी विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिक यांची या ठिकाणी नेहमी वर्दळ असते. तरी सुद्धा वीज वितरण विभाग केवळ अपघाताची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. मोठा अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा प्रश्नही नागरिक विचारत आहेत. वीज वितरण विभागाने तातडीने या विद्युत पेटीची दुरुस्ती करून सुरक्षित झाकण बसवावे व परिसर सुरक्षित करावा, अन्यथा भविष्यात होणाऱ्या कोणत्याही जीवितहानीस पूर्णतः वीज वितरण विभाग जबाबदार राहील, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. MTV न्यूजसाठी प्रतिनिधी अक्षय पानपाटील, साक्री.